आरोपींना अभय दिलं नसतं तर खून झाला नसता, सीसीटीव्ही सापडल्यानंतर धनंजय देशमुखांचा यंत्रणेवर ठपका. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात हत्या झाल्यानंतर या प्रकरणातील आरोपी पुण्याच्या दिशेने जातानाचा एक सीसीटीव्ही समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असा ठपका असणाऱ्या वाल्मिक कराडने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला शरणागती पत्करण्यापूर्वी तीन अलिशान गाड्यांमधून बीड मांजरसुंबा व्हाया पुण्यात जातानाचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. याच गाड्यांच्या ताफ्यात वाल्मिक कराडची पांढरी स्कॉर्पिओ असल्याचं सांगण्यात येत आहे. या गाड्यांमधून आरोपींना फरार करण्यासाठी मदत केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आरोपींना अभय दिलं नसतं तर खून झाला नसता, मात्र आता यंत्रणेवर शंका येत आहे. सीसीटीव्ही व्हिडिओ माध्यमांना भेटतात, मग यंत्रणा त्यांच्यापर्यंत का पोहोचत नाही असा सवाल केला आहे. याबाबत आम्ही अधिकाऱ्यांची भेट घेणार असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
यामध्ये आता आपण सुरुवातीला काही गोष्टी बोललोत, त्यावरच हा सगळा संशयाचा भोवऱ्यात मी सुद्धा स्वतः अडकलो आहे की मला संशय आला आहे आता सगळा की तपास सगळं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, ह्यांना फाशी होणार आहे हे पण सगळं खरं आहे, पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत? तुम्ही ज्या आरोपींना फरार करण्यात, आसरा देण्यात, ज्यांनी गाड्या वापरल्या यांच्यावर अजून का कारवाई केली नाही? जो माणूस म्हणतोय की मी इथं भेटलो तिथं भेटलो, तो काल परत आता एकोणतीस तारखेला तो त्याच्याच गाडीमध्ये नेऊन सोडलेलं स्पष्ट दिसतंय. तर या गोष्टीवर अजून काही काम केलं गेलेलं नाही याची शंका मला आहे, किंवा जर यांनी काही काम केलं असेल त्यांनी मला आज दाखवलं पाहिजे. मी आज जाणार आहे सी I D ऑफिसला.
वाल्मिक कराड उपचार वारंवार अ, घेतोय,
हे सगळं त्यांचं काहीतरी जे फिर्यादी आहेत समजा त्यांना काहीतरी मॅनेजमेंट करायचं, त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या दिशेनं चालायचं हे कारस्थान आहे. कारण हा
मग ड्रामा येतो सगळा उपचाराचा.
उपचाराचा ड्रामा म्हणण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आत्तापर्यंत ज्या घटनाक्रम घडतोय आणि जे सगळं समोर येतोय यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही. तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे. आपण दुःखात आहेत, आपण मोर्चात आहेत, आपण रस्त्यावर आहेत, आपण न्याय मागतो, हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय.
उपचाराबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय? उपचार जे घेतले जातात वारंवार.
आता हां, तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये जास्त राहायचं असेल, संपर्कात येणारे लोक, त्यांना देणारा कोणी एखादी सूचना, त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल, त्या हिशोबानं त्यांचं चालू आहे.
P S I.
Bureau report, S B N Marathi, Massajog.